पैठण तालुक्यातील वडजी येथील कमांडो बाबासाहेब झिणे हे चोवीस वर्ष देशाची सेवा बजावून सेवानिवृत्त होऊन गावात परतले. या जवानाचं गावकऱ्यांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आले.
सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याची अनेकांची स्वप्ने असतात, मात्र हे स्वप्न प्रत्येकाचंच पूर्ण होत नाही. सैनिक सीमेवर जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करत असतात आणि हा सैनिक जेव्हा देशसेवा करून पुन्हा एकदा घरी परततो तेव्हा प्रत्येकाचं ऊर अभिमानाने भरून येतं. असाच क्षण पैठण तालुक्यातील वडजी गावात पाहायला मिळालाय. चोवीस वर्ष देशाचं रक्षण करून सुखरूप घरी परतणाऱ्या एका जवानाचं वडजी या अख्ख्या गावाने स्वागत केलंय. बाबासाहेब गंगाधर झिने हे I T B P commando या पदावर कार्यरत होते. त्यांनी चोवीस वर्ष सीमेवर देशसेवा केली आहे. सेवानिवृत्त होऊन आपल्या गावी आल्यानंतर बँड बाजा वाजवून त्यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी अख्खं गाव पुष्पगुच्छ घेऊन त्यांच्या स्वागतासाठी उभे होतं. यावेळी वडजी ग्रामस्थांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी पैठण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे यांनी कमांडो बाबासाहेब झिने यांचा सत्कार करून पेढा भरवलाय, तसेच त्यांच्या कार्याचा गौरव देखील केलाय. या प्रसंगी त्यांचे वर्गमित्र देखील या स्वागत सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी कैलासाबा भांड, भागचंद नेमाने, प्रशांत भांड, गजानन भांड, उत्तम साबळे, किशोर गोजरे, संतोष वाघमारे, संजय झिने, आबासाहेब झिने यांच्यासह मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod, Paithan.